अध्यक्ष महोदय, काही चुकीचं बोलू नाही या मताचा मी सुद्धा आहे. महाराष्ट्राची जाळपोळ, महाराष्ट्राची राखरांगोळी पाहण्याकरता आम्ही नाही, आम्ही महाराष्ट्र शांततेना बंधुभावना चालला पाहिजे याच मताचे. आरोप करताना सुद्धा व्यक्तिगत आरोप कधी केले जाऊ नये या मताचे आम्ही आहोत. काही त्या बाबतीत कोणतंही समर्थन त्या पद्धतीचं आम्ही करणार नाही. परंतु जरांगे पाटील जे उपोषणाला बसलेले आहेत, त्यांचा सतरावा दिवस कालचा होता असं मला समजलं. त्यांच्यावर काही आरोप सुरू झाले. आरोप करणारे आले कुठून, आरोप का करीत होते आणि त्याच्यातून ते काय राजकीय माणूस नाहीये, अत्यंत सरळ साधा बिगर राजकीय व्यक्तिमत्व ते आहे. त्याला त्यांच्यावर ज्यावेळेस आरोप झाले अध्यक्ष महोदय, त्या आरोपानंतर ते आरोपानंतर बोलायला लागले, त्या गोष्टीचं मी मी समर्थन करणार आहे. चुकीचं जे बोललं गेलं असेल, व्यक्तिगत जे बोललं गेलं असेल त्याचं मी समर्थन करणार नाही. पण त्या मागची भावना आपण ओळखली पाहिजे की का असं होतंय याची भावना ओळखली पाहिजे. आणि तुमचाच संवाद होता, तुम्ही जे एकमेकाशी बोलत होते, तुम्हीच कानात बोलत होते, पण शेवटी त्यांचं समाधान करणं काय असेल ते समाधान करणं ही जबाबदारी सुद्धा आहे.
ठीक आहे, बसा बसा अभिमन्यू पवार बसा.
त्यांना सुद्धा मोडून काढू हे आंदोलन असं म्हणणं योग्य नाही. संवादानं हा प्रश्न मिटला पाहिजे या मताचा मी आहे अध्यक्ष महोदय.
बाळासाहेब नाही नाही थोरात साहेब, थोरात साहेब आता बस.
चुकीच्या बोलण्याचं समर्थन मी करीत नाही.
नाही नाही
चुकीचं जे बोललं गेलं त्याचं बिलकुल समर्थन मी करत नाही.
ठीक आहे,
परंतु चाललंय आता, आता त्यांचे आरोप होत आहेत ते योग्य नाही मी सांगेन.
आता पुढे जाऊया, पुरवणी मागण्यांवरती जाऊया.
याचं समर्थन आम्ही करणार नाही, परंतु या सगळ्या प्रकरणाची खरंच चौकशी व्हावी असं जर वाटत असेल तर ती शासनाने करावी. पण यामागे एक लक्षात घेतलं पाहिजे, तो माणूस जो जरांगे पाटील आहे, ज्या पाटलांच्या तोंडात जी भूमिका आपण म्हणतो की कोणीतरी घातली, खरं तर तो माणूस उद्रेकाने हे सगळं वक्तव्य करतोय, कारण त्याला पर्सनली ज्या एखाद्या व्यक्तीला वैयक्तिकरित्या त्याचा त्याच्यावर आरोप होतात आणि तो निपक्ष तो ज्यावेळेस समाजाचं हित घेऊन पुढे जातो, आम्ही आमच्या समाजाचं हित घेऊन पुढे गेलो, भुजबळ साहेब समाजाच्या हितासाठी लढलेत, याचा अर्थ असा नव्हे की कोणीतरी त्याच्या मागे शक्ती लागली तर शोधा तुम्ही, विषय तेवढा येत नाही.
ठीक
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय विषय एवढा येतो, माननीय उपमुख्यमंत्र्यांना मंत्री महोदयांना आमचा आमची मागणी आहे की ही जर यामध्ये असेल किंवा सामाजिक सलोखा कोणी बिघडवायचं षडयंत्र करत असेल त्याच्यावर कारवाईसाठी आमचं समर्थन आहे. परंतु एक आपण लक्षात घ्या की त्या सगळ्या प्रकरणामागे ही जी घटना घडते, त्यांचं आंदोलन पेटलंय, ते आज भाषा करतायत, ते कुणामुळे, कशामुळे, कोण करत करायला लावताय हे सुद्धा शोधण्याची आवश्यकता आहे. हे बघा, जे बोलायला टीव्हीवर आलेत ना पोपटपंची, तुम्हाला माहित आहे त्या जरांगे पाटलावर वैयक्तिक टीका करणारे, त्यातून जो उद्रेक झाला ती कोणाची माणसं आहेत, त्यांना पर्याय कसा उभा केला गेला हे सुद्धा अध्यक्ष महोदय शोधलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
ठीक आहे.